राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तिकडं समोर पहा, आदित्य झोपलाय, त्या झाडाच्या फांदीला जोडी बांधले मस्तपैकी सावलीला. आणि मग मी बसलो इथं. कसं आहे मित्रांनो, आपली भात कापणी झालती, पण मग आपल्याकडं आमच्याच शेजारी आमचे चुलत भाऊ आहेत, ते आमच्याकडं येत होते 2 दिवस. तर मग त्याला आमच्या गावात बघा खदलं बदली म्हणतात, एकमेकांचा करू लागायचं काम. मग ते 2 दिवस आले, आम्ही 2 दिवस जाणार. तर मग आम्ही आलो इकडं आज. तर मग रामदाची आई गेली खाली जुऱ्याला भात कापायला त्या माणसांमध्ये. मग आदित्याला सांभाळायची मायक तुटे, कारण मित्रांनो ऊन पखावत आहे. मग आदित्याला इथं झोपवलं आहे सावलीला. इकडे ह्या जंगलामध्ये आम्ही बसलो आहे मस्तपैकी. आदित्य झोपलाय तिकडे, जोडी बांधले पहा. आणि माणसं गेलं झुऱ्यात. आता तो उठला का मग त्याला घेऊन आपण झुऱ्यात जाणार आहेत. तर मित्रांनो खदलं बदली म्हणतात त्याला. ते आमच्याकडे एक दिवस किंवा आम्ही त्यांच्याकडे एक दिवस असा एकमेकांच्या इकडे येऊन म्हणजे एकमेकाला सहाय्य करू. अवघं जर सुपंत म्हणजे एकमेकाला मदत करून एकमेकाचा काम उरकून घ्यायचा. चला आता ते गेल्यात तिकडं, आदित्य उठला का आपणही तिकडं जाणार आहे ती. मित्रांनो इकडं मग अशी पक्की दाट झाड आहेत पहा, मस्त अशी थंडगार सावली आहे. कारण या झाडांच्या बाहेर गेलो ना पक्का ऊन आहे, पण त्याच्यामुळं आदित्याला इकडंच झोपवलं आहे. कारण ऊन लागली बारीक पोरा कशी मित्रांनो तेव्हाच आजारी पडतात ना. आणि मग फुकाट झट्ट नाही तर झट्ट होतं ती. आणि ह्या पाच दाट झाड आहेत मस्त, झाडाली फांद्या मस्त आहे, ती जोडी बांधाय. आणि मग ही पिशवी इकडे झाडाच्या फांदीला अटकावून ठेवले पहा. पाणी आहे त्याच्यात, आदित्याला खायला आणलं आहे. आणि मग तो उठला का आपणही तिकडे जाणार आहे ती. मस्त गार सावली मित्रांनो. आता अजून ह्या झाडाला पाला आहे, पण मग नंतर ह्या खरून जात आहे. आणि अजून तशी ह्या जुऱ्याला इकडं भात कापणी बाकी आहे बऱ्याच लोकांची. खाली आहेत भात पहा अजून. तिकडं खाली काही माणसा भात संकितात, तिकडं खाली जनावरं आहेत पहा, शेळ्या काही गाई. आणि रामदासही आला शेळ्या का आज त्याला सुट्टी आहे ना. धरण जवळच आहे, निळवंडा धरण म्हणून. आणि ह्या जुऱ्याला रामदासच्या इकडे गेले ह्या माणसांमध्ये. आणि रामदासच्या त्यांच्या शेळ्या तिकडे गेल्यात. आज रविवार होता, मग रामदास आणि त्याला जोडी असेल कोणतरी, मग ते गेल्यात तिकडे शेळ्यांका. आणि रामदासला जर इकडं ठेवलं ना आदित्यापाशी तर तो व्यवस्थित सांभाळत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं रामदासला लावला शेळ्यांका, एकच शेळी आपली ह्या जुऱ्याला इकडं. आता आदित्य उठलं का आपण तिकडे जाणार आहे ते. तर दोस्तानो आता आदित्य उठलाय पहा, आता तो रडतोय. मग त्याला काहीतरी खाया द्यायला लागेल, पाणी पिया द्यायला लागेल आणि मग त्याला घेऊन जायला लागेल त्याच्या आईकं. तर चला आता त्याला जोडीतून काढून घेऊ आपण. तुला मग प्यायचे का भाऊ, मग प्यायचे का? चला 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 चला. तर चला मित्रांनो, आता आदित्य उठलाय, जाऊ त्याला त्याच्या ऐक घेऊन तिकडे खाली संगीत ना जुऱ्याला, तिकडे चालू आहे आता आम्ही. तर चला आता ह्या रस्त्यानं आपली जावं लागेल खाली. पक्का गवत वाढला मित्रांनो, जाऊ असते असते एकदम.
त्या पाहू दोस्तांनो, त्या झुऱ्यामध्ये ना अर्धा वावर कापेल दिसत आहे, अर्धा कापायचं काम चालू आहे. तिकडं आदित्यच्या आईन ते आहे ते म्हणजे तिकडं चालू आहे. आपण थोडासा गावात पुढं गावात गेलो, गावात जास्त वाढत आहे. इथं मैदान आहे मित्रांनो. ह्या जुऱ्याला मी बरंच व्हिडिओ बनवला. चल तर आदित्यना मी चालू आहे. हा आदित्य रडतोय ना मित्रांनो, मग त्याला सांगतोय जायचं का भाऊ? चला आता आम्ही चालू आहे खाली. पक्की कुसळ आहेत मित्रांनो इथं. आणि आजूबाजूचं वातावरण पहा, तिकडं पण काही भातांची कामं चालत, जनावर दिसतात पहा मित्रांनो तिकडं. वातावरण आता एकदम स्वच्छ आहे मस्तपैकी. चला मित्रांनो, आता आपण ह्या वावरामध्ये पोचलो आहे. आदित्यच्या आईन त्या बसल्यात तिकडं, लहान बाईन चंदन त्यान दुपार बरोबर काम चालला मित्रांनो. भाकर आणली होती दुपारी ना, चिवडे आहे काय दिवाळीचा? मला वाटलं भाकर नाही काय. अर्धा वावर कापून टाकलाय आणि अर्धा राहिले ना अजून. तर मित्रांनो इकडं अर्धा वावर राहिले ह्या पा कापायचा, म्हणजे बरंच लय बाकी अजून, आणि बरंच लय करून कापलाय. तर मस्त आता दिवाळीचा फराळ दुपारशी झालाय माणसांचा. तर आम्हाला नाही ठेवलं काय? तर मग आधी मी बसणार आहे आता, आम्ही फराळ करतो जरासा दिवाळीचा. मित्रांनो आमची दिवाळी ह्या अशीच कामामध्ये. काही बऱ्याच मित्रांनी कमेंट करून विचारलं दिवाळी कशी काय झाली, तर मग दिवाळी ह्या अशी कामामध्ये पक्का गाळा आहे मित्रांनो, इकडून पाठ काढून दिलाय, वावरात पाणी होता ना. चला आता रामदाच्या आई चिवडा खाते मस्तपैकी. इकडं वहिनी मशेर लागते का वहिनी? मशेर लागायचं काम चालू आहे, चालूच आहे मित्रांनो. <laughs> आमची गावरान माणसं आहे ती, मशेरी तंबाखू या सगळ्या गोष्टी चालूच राहतात ती. तिकडं लहान म्हणजे आमचा चुलत भाऊ येतो, किसन नाव आहे त्याचा, तो आंब्याखाली बसलाय मस्त सावली आहे. चला आता आदित्याला देऊ त्याची ऐका धर याला धर. तर आदित्याला देऊ त्याची ऐका. आता तो बराच वाढ काय झोपला होता ना, आदित्यची झोप झाली मस्तपैकी.
झाली का झोप?
आणि ह्या जुरेले अजून मित्रांनो झीत पाणी राहते, त्याच्यामुळे ना पक्का पाणी वावरामध्ये असेल, त्यामुळं पाठ काढून दिलाय. आणि आता जरा ताणे लागले मस्तपैकी पाणी पितो. लहान बाईन राम आज शेळ्या काय शेळ्या कुठे गेला पोरांनो तुमच्या? तर मित्रांनो त्या तिकडे शेळ्या त्या पहा, ह्या पोरांच्या शेळ्या तिकडे आहे ती, आणि त्या पक्का गावात आहे. तिचा टोप नाही बरं का लहान बाई मित्रांनो, तिला शशिकला नाव आहे तिचा, पण मग लहान बाईच म्हणतात तिला, ती लहान आहे ना सगळ्यात त्याच्यामुळं. चला आता आदित्यला घेतला त्याच्या आईनं मस्तपैकी. मग आता तो मगाशी मामा मामा म्हणतो, मग त्याला का पिसे काय करायचे
पाणी पाहिजे?
चालत तिकडे मित्रांनो तो धबधबा मी दाखवला होता पावसाची आपल्याली केवढा मोठा धबधबा होता, आता पहार आटून गेला तो पा तिकडं, एकदम बारीक पाणी मनगटावानी चालाय. चला आता ह्या जपानी भात लावला होता दोरीमध्ये, मस्त आता कापायचं काम चालू आहे. शेळा वखत झालाय मस्तपैकी. आम्हाला पहिलंच मासं मित्रांनो, मासे आहेत का खेकडे आहेत? रामा खेकडे आहेत का मासे आहेत? बेरकडी खेकडे असेल पाहिजे नीट.
नाही मासे.
तर हां, तर मित्रांनो तिकडं पक्क मासे आहेत म्हणतात मग. पण मग आता जाऊ दे, आता आपलं काम चालू आहे भात कापायचं ना, नंतर जाऊ आपण थोडा टायमानं. चूड चांगलं होतं ना?
नाही, मग भात मस्त झाला.
मस्त भात चालता मित्रांनो. दोरीमध्ये भात, जपानी भात लावला होता. आता सुधारतच भाता बरीच लावत होता, आपणही लावला होता, पण आपला भात काय एवढा खास नव्हता झाला. पण ह्या एकदम असा मस्त जोर आहे ना, आणि शेळ्या तिकडं मस्त चरतात मित्रांनो. तर चला आता माणसा बसली होती विश्रांतीला. मित्रांनो आता माणसाने मस्त दुपार भरवली, फराळ केला, फरसाण आणला होता. मग आता पुन्हा भात कापायला माणसा सुरुवात करणार आहेत. आता 3 वाजत, आता शेळा वखत झाला आहे मस्त. शेळा वखत म्हणजे एकदा ऊन वाढला का मित्रांनो, त्याला शेळा वखत म्हणतात आमच्याकडे. आणि त्या टायमाला भरपूर काम होत आहे, उन्हाच थोडा काम कमीच होत आहे, ऊनही पखा लागत आहे ना. तर चला आता मी थोडी मदत करतो, जर जमलं तर मदत करायला लागत नाही तर मग मित्रांनो ह्या आदित्यची ड्युटी राहते माहिती आहे. अजून थोडा म्हणजे शेळा वखत झाला पण अजून उन्हाचा झटका लागतोय थोडासा. चला आता पुन्हा एकदा कापायला माणसा सुरुवात करणार आहेत. आता लहान बाई म्हणजे शशिकला आणि रामदास मस्तपैकी आता भात आणि भाकर खाते दुपारची. आता वहिनीनं मला फरसाण दिलाय, मी खातो फरसाण मित्रांनो. आपणही फरसाण नव्हता केला कारण आपल्याला टाईम नाही असं दिवाळीच्या गडबडीमध्ये. हे पहा आमचा असा राहत आहे बा मित्रांनो दिवाळीचा फरसाण चिवडा.
खायचे ना.
चला आता बसतो मस्तपैकी आपण. मग राहणार म्हणतात भूता राहतात ना?
हा, भुता राहतात.
तर मित्रांनो म्हणतात राहणार तरी पदार्थ खाऊ नये, भूता राहतात पण.
काय नाही ते इकडं.
चला काय नाही मित्रांनो, काय आपला भूता खेता काय नाही राहत मित्रांनो, हे अंधश्रद्धा आहे नाही का. चला घेऊ आता फरसाण खाऊन मस्तपैकी. चला मित्रांनो आता दुपार भरवली होती, काही फरसाण म्हणजे चिवडा, काही भाकरी सगळा खाऊन आणि मग आता पुन्हा माणसं बी लागल्यात भात कापायला. बरंचले भात कापलाय अजून बरंचले बाकी आहे. होईल का तुम्हाला आज? होईल ना? करा जोर तर करा, झालं तर दिवस आहे तेव्हा जातोय आता, काय होईल ते होईल, होईल काय नाही एवढा. चला आता तर चला आता माणसाने जोर केलाय, भरपूरच भात कापायचा बाकी आहे मित्रांनो, पण आता होत आहे का नाही काही माहीत नाही. मग का उद्या यायला लागत आहे काय होत आहे काही सांगता येत नाही. चला आता अ रामा रामा खेकडे धरतोय काय? लहान आहे बाय, रामा खेकडे धरतोय. रामदास गेला मित्रांनो तिकडे खेकडी धरायला पुढं, मग पाहू खेकडी सापडत का नाही. झाला कालवण तर बरं होईल खेकडींचा.
बेरकडे धरतो काय चिंबोऱ्या धरतोय काय माहिती आहे. तर चला मित्रांनो, आता आपण आहे ना हा जो इकडं धबधबा पडतोय पहा, ह्या वावराच्या उशाला इकडे फिरत आलोय, आधी त्याला घेऊन आलोय. आणि लहान बाई रामदास इकडे शेळ्यांचं, बाकीची माणसं आपली इकडं भात कापित आहेत खाली. दिवस आहे आता पार म्हणजे खाली होत आलाय, पण अजून टाईम आहे. तर चला इकडं फिरत जाऊ बरं, मासा आहेत का नाही पाहू आपण. तर मित्रांनो इकडं खेकडी राहतात मासं, पण आता पाणी गढूळ झालं आहे. मला वाटत आहे वर कोणातरी कपडे धुले असतील, इकडं वर कपडे धुवा जागा आहे. हा पूर्ण असा मोठा कडे इडून एकदम मोठा धबधबा पडतोय पावसाच्या वेळेला. तुम्ही आपल्याला दाखवला होता मागच्या काही व्हिडिओमध्ये पहा आपण पावसाच्या वेळेला, पण आता पहा एकदम किरकोळ झाला आहे. तिकडे वर कपडे धुवा जागा आहे ना, मग तिकडे कपडे धुले असतील आणि पाणी इकडं उद्या असा गंदा झाला आहे पहा, असा साबणाचा पाणी झाला. हा खेकडी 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 हे दगडांचा मासा नाही पका, इकडे पका फल होता मित्रांनो, पण आता पूर्ण दगडा येऊन बसल्या तिकडे पहा. असा इकडून मोठी कपार होती ह्या साईडला, पण ती आता पार बुजून गेली. आणि वातावरण म्हणजे पूर्ण असं वातावरण आहे पहा मित्रांनो, एकदम मस्त वातावरण आहे सध्या. अजून आता गावचा पार गेल्यात वाळून. भात मित्रांनो मस्त भात आहे मित्रांनो या पहा. आणि मित्रांनो आदित्यला आणला इकडं वर नादावायला मी, तो खेळतोय पहा इकडं आता मस्त पाण्यामध्ये दगडा टाकतोय. टाक दगडा पाण्यात टाक, हां अशी मस्त दगडा पाण्यात टाकायचं काम चालू आहे मित्रांनो. पहा बारीक पोरली पाण्याची म्हणजे लय मजा येते. पळ भिजतील, पळ तिकडे नको जाऊ, ही माग इकडं चल. तर चालाय मस्त पाण्यात दगडा टाकायचा काम आदित्यचा. आणि भरपूर खोल जागा होती, पण आता बरंच बुजून गेला इकडं ना मित्रांनो. आणि पूर्ण कडे या साईडला वावर आणि वावरमध्ये असा खोंदाची मध्ये पहा एकदम. मित्रांनो आता रामदास आलाय पहा, दगडा उचकितोय. अरे बेरखडी येते, बेरखडी पळाली पाय तर बरं. तर रामदास खेकडला बिऊन पळालता, बेरखडी खेकड होती त्याच दगडामध्ये गेले पाय, तिकडेच खाली गेले, तिकडे धाव पाय. तर रामदासला खेकडींचा पक्का नाद आहे, खात नाही तो मित्रांनो खेकडी. तरी पळाली पळाली, धर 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 धर, दाखव बरं धरून. तर मित्रांनो रामदासच्या हातात काही खेकडी येत नाही. चालायचं त्याचा खेकड धरायचं काम. गेली का? कुठे गेली? धर तिकडं पै, दगडाखाली पै. मासा आहेत का? तर मित्रांनो पहा आता रामदास परत दगडा उचकितोय आणि खेकडी सापडायचोय. इथे चिंबोरे खेकडी निघतात मित्रांनो, पण त्या असं एकदम म्हणजे असं सकाळशी आला ना तर भेटतील. सकाळशी आपण येऊ नक्कीच, तो पण व्हिडिओ मी दाखवेल मित्रांनो आपल्याला.
अच्छा, अच्छा. अला, अला, अला. हा. त्या आधी ते पाण्यात जाय पाहता ना मित्रांनो. तर मग चला आता, पळ, अंगावर पाणी उडत आहे, दगड नको मोठा आहे. चला आता, होय तू शेळ्यांक, होय, होय. मग उद्या येऊ सकाळ, होय. उद्या मोठ्याला नेऊ खेकडी धरून जरा. खेकडी काय सापडत नाही मित्रांनो, खेकडी पार असा धावा धरल्या, पळ, मोठा आले तो. आणि हे पा, पक्की धावा खरेच मित्रांनो. हाय, पळ, पळ, जाय तू निघून, होय. चला, बराच टाइम झालाय. आणि तर शेळ्या तिकडं चरतात मित्रांनो. जाय तू त्या वाटण, होय, होय. तर रामदास आता चला मित्रांनो शेळ्यांक पुन्हा. तिकडं आज लहान बाईन तिच्या दुटी आहे ना, भातात नको जाऊ, कडानं जाय, कडानं जाय. तर रामदास त्या कडानं गेलाय, वाटा पै जाय एकदम. रामदास गेला तिकडं पहा मित्रांनो आता शेळ्यांक. तर पहा मित्रांनो, आता सूर्यदेव जवळजवळ आता माळव्याचा आलाय त्या टेकडीच्या त्या साईडला, काही क्षणामध्ये आता निघून जाईल. पाण्यामध्ये त्याचा प्रतिबिंब पडलाय. आणि मग एवढा वावर कापलाय माणसाने आता. पार जवळजवळ पार शेंड्याला नेलाय कापीत पहा. पण शक्यतो आज नाही होणार असं वाटत आहे. आणि आता पूर्ण सावली आले, म्हणजे थोडासा एकदम सूर्याची किरण एकदम थोडीच पडत आहेत मित्रांनो. आणि भाकरीच्या पाटी बिटी कळशी पाण्याला आणले होते, हांडा बिंडा तिकडंच आहे. आता थोड्याशा वेळात आपण निघणार आहेत घरी. भात काही कापायचं झालं नाही, कारण वावर पण भरपूरच मोठं आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळं मग आणि माणसं पण चारच आहे ती. गंज बळ केला पण मग नाही झाला ना. आणि भातही चांगलं आहे ना, त्याच्यामुळं मग राहिलाच नाही पुरतं. चालू द्या, चला, जेवढा राहील तेवढा राहील. आता चला मित्रांनो, आता भात काय कापून झाला नाही, आरडू नको. आता आपल्याला थोड्या वेळानं घरी जायला लागेल, दिवसही पार पडून गेला आता. आणि बराच माणसा बळ करतात, पण मग नाही होत भात, त्याला काय करणार नाही का. चला आता सवनीचा काम आहे, कधी होईल कधी नाही. वावर आहे काय मित्रांनो, बारीक नाही, बराच मोठं आहे, पक्का मोठा वावर आहे पहा. तर मित्रांनो, आता पूर्ण झावळा पडत आलाय. मग आता आम्ही चालू आहे घरी. आता लोकांची जनावरंसुद्धा रस्त्यानं चालले त्या पातीकडून. आधी पा कसा पायी चालाय मस्तपैकी, मस्त पायी चालाय तो, कडीव नाही, त्याला पायी लय चालाय आवडत त्या पा. तर चला, आजचा काम संपवून आता संध्याकाळच्या वेळेस आपण सुद्धा पावले चालती घराच्या या वाट याप्रमाणे निघालोय घरी. चला मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण इकडंच थांबणार आहेत. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.